मित्रांनो नमस्कार. lakshmi nivas या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला नात्यांचा नवाच अध्याय बघायला मिळणार आहे. खरंच एपिसोड खूप भारी असणार आहे. आता त्यानंतर इकडे लक्ष्मी आणि वीणाने जुन्या गोष्टीवर मात करून त्यांनी नवीन काहीतरी चालू करायचा निर्णय घेतलेला असतो. आता त्यांनी घरामध्ये एक गिरणी आणलेली आहे. पिठाची गिरणी आल्याच्या नंतर तिचं सगळं ऑप्शन वगैरे तिच्यावर स्वस्तिक वगैरे काढून त्यांनी नवीन व्यवसाय चालू केलेला असतो. लक्ष्मी आणि वीणा तर खूप खुश असतात. दोघी सासू सुनांनी मिळून व्यवसाय चालू केला म्हणल्याच्या नंतर आता बाकीच्यांना तर कसं आवडणार ते. आता कुणी ना कुणीतरी विष कालून देण्यासाठी नक्कीच येणार. तेव्हा मात्र लक्ष्मी आणि वीणा छान असं पिठाच्या गिरणीमधून दळणं काढून देत असतात. तर कुणीतरी त्या पिठामध्ये काहीतरी मिक्स करते, त्याचा चेहरा तर अजून दाखवला नाही. तर त्यानंतर आता काही जण भरपूर जण कस्टमर लक्ष्मी आणि वीणाकडे येत असतात, खूप खुश असतात, कारण की काहीतरी नवीन व्यवसाय केला आणि त्याचे जर पैसे घरात येत असेल ना तर खूप भारी वाटतं बरं का. तर दुसरीकडे आता जयंत आणि विश्वा समोरासमोर येतात. जयंतला तर माहिती होतं की माझी जानू जिवंतच आहे. तो विश्वाला विचारू लागतो, ए विश्वा, माझी जानू कुठं आहे, मला तू खरं खरं सांग. विश्वाही मात्र खूप रागाने जयंतला सांगू लागतो, मी तुला अगोदरच म्हणलं होतं की जानू जर परत जिवंत जर असेल तर ती माझ्याकडेच येईल, ती माझी बायको म्हणून माझ्या घरामध्ये राहील, तुझी जानू राहणारच नाही ती. तर आता लगेच डायरेक्टली जयंत मात्र जानूसाठी विश्वाची कॉलर पकडतो. विश्वाही मात्र काही हार मानत नसतो, कारण की त्यांनी अगोदरच सांगितलेलं असतं की जानू जर जिवंत असेल, ती जर सुखरूप कोणाच्या तरी घरी आली ना तर जानू माझीच राहील. आता इथे जयंत मात्र हार मानून घेणार का जानूला परत त्याच्याच घरी नेणार का विश्वा सईसोबत सोडून जानूसोबतच लग्न करणार. खरंच एपिसोड खूप छान असणार आहे. एपिसोडमध्ये आपल्याला नक्कीच बघायला मिळणार आहे. तर दुसरीकडे सिद्धू आणि भावना बसलेले असतात. भावनाचं तर कुठंच मन लागत नसतं. दुसरीकडे भावना सिद्धूला म्हणू लागते की सिद्धिराज, तुम्ही निर्दोष आहे, मला खात्रीनं माहिती आहे. तर तुम्हाला निर्दोष साबित करण्यासाठी मी इतके पुरावे कुठून आणू, मला काहीच कळत नाही. सिद्धू मात्र भावनाला धीर देत म्हणू लागतो, तू नको टेन्शन घेऊ, काही ना काहीतरी नक्कीच होईल. आपण काही चुकीचं केलेलं नसेल ना तर देव आपल्यासोबत नक्की चांगलं करतो. आता त्यावेळी भावना म्हणू लागते, देवा तूच आला, तूच मला याच्यामधून काहीतरी मार्ग दाखवतं. त्यावेळी एकदमच वादळ येतं आणि भावनाच्या आयुष्यामध्ये त्या श्रीकांत इनामदाराची परत एकदा एंट्री होते. त्यानंतर वादळ सुटतं, देवाच्या घंट्या वगैरे वाजू लागतात. दुसरीकडे श्रीकांत इनामदार ज्या हॉस्पिटलमध्ये असतो त्या हॉस्पिटलमध्ये त्याची ट्रीटमेंट चालू राहते. फार काही वेळाने तो शुद्धीवर येणार आहे. तो जर आता शुद्धीवर आला तर तो काय म्हणतो की काय माहिती, भावना माझीच बायको होती, भावनासोबत माझं लग्न होणार होतं. आता प्रत्येक नात्याचं एक एक वळणावर येऊन टेकले, प्रत्येक नात्याचा एक एक नवीनच अध्याय चालू झाला. इकडे भावना आणि सिद्धू, तर दुसरीकडे जयंत आणि जानू, तर दुसरीकडे लक्ष्मी आणि वीणाचा व्यवसायामध्ये कुणीतरी लुडबुड करायला आलं. बघूया येणाऱ्या भागांमध्ये काय होतं.